नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
जल जंगल जमीन बचाना है तो आदिवासी को बचाना होगा, आदिवासी को बचाना है तो आदिवासी संस्कृति बचानी होगी. यह ब्रीदवाक्य पर आदिवासी सामाजिक फाउंडेशन टिटवाळा व सर्व आदिवासी समाज बांधव टिटवाळा आयोजित नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिनानिमित्त विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आदिवासी सामाजिक फाउंडेशन टिटवाळा तथा माजी उपमहापौर बुधारामजी सरनोबत ह्यांच्या मार्गदर्शनाखाली व आयोजनाने कार्यक्रम सुबद्धरित्या संपन्न झाला. भव्य शोभायात्रा संत ज्ञानेश्वर माऊली चौक, मांडा टिटवाळा येथून नाचत गाचत निघत police station, ring road beach, Vajpayee Chowk, market road, Nimkar Naka येथे येत शोभायात्रेची सांगता झाली. शोभायात्रेची सांगता होऊन त्याचे रूपांतर सभेमध्ये झाले. सभेमध्ये समाज प्रबोधनात्मक कार्यक्रम झाला. सदरील कार्यक्रमामध्ये अनेकांनी आपले विचार मांडले. उपस्थितांनी भोजनाचा आस्वाद घेतला. यावेळी मोठ्या प्रमाणात नागरिक उपस्थित होते. सदरील कार्यक्रम यशस्वीतेसाठी आदिवासी सामाजिक फाउंडेशनचे अध्यक्ष बुधारामजी सरनोबत, कविताताई आढळ, सुनीताताई धराडे, इंदुताई भांगे, चतुर्थी खाडे, केशव महाराज, लहानू साबळे, आदिवासी सामाजिक फाउंडेशनचे उपाध्यक्ष बाळू खाडे, कार्याध्यक्ष दौलत भांगरे साहेब, विठ्ठल धराडे, बाळू भारमल, मारुती खाडे, अजय तळपाडे, तुकाराम गोंधळे, मारुती सुपे, प्रकाश गोंधळे, चंद्रकांत धापटे सर, आदिवासी सामाजिक फाउंडेशनचे कार्याध्यक्ष प्रमुख वक्ते यावेळी होते. प्राचार्य सोमनाथ कातडे, आदिवासी सामाजिक फाउंडेशनचे कार्याध्यक्ष गोरक्षनाथ धिंदळे सर, खजिनदार प्रभाकर शिंदे सर, सचिव विठ्ठल बंडू बाबळे, अंजनाताई बुधाराम सरनोबत आदींचे कार्यक्रम यशस्वीतेसाठी मोलाचे सहकार्य लाभले.
जागतिक आदिवासी दिनानिमित्त मांडा टिटवाळा सामाजिक फाउंडेशनतर्फे दरवर्षी ही एक रॅलीचं आयोजन केलं जातं आणि या रॅलीमध्ये या कल्याण तालुक्यामधील सर्व आदिवासी बंधू भगिनी सहभागी होत असतात. जगामध्ये आदिवासी आहे याची कोणाला माहिती झाल्यानंतर आदिवासी दिन हा जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा केला जातो सर्व ठिकाणी. आजच्या या दिवशी सर्व आदिवासी बंधू भगिनींना मी शुभेच्छा देतो. आजपर्यंत आदिवासींमध्ये ज्या समस्या आहेत या सोडवण्याचा प्रयत्न कोणीही करत नाही आहे. आज अशी परिस्थिती आहे की आदिवासींचे बोगस आदिवासी हे आदिवासींच्या जागांवरती नोकऱ्या घेऊन आज तिथे राहिलेले आहेत आणि शासनाने त्यांना पाठिंबा दिलेला आहे आणि त्यांना काढत नाही आहेत. आमचे संघटनेमार्फत आजच्या दिवशी म्हणजे अशा पद्धतीने केलं जातं की हे जे नोकर वर्ग आहे, जे बोगस वर्ग जो शासनाने भरती केलेला आहे, यांना ताबडतोब काढावा असं सांगू इच्छितो.